नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी 85% लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
जेव्हा आम्ही पहिल्यांदा इथे पोहोचलो तेव्हा सुजाता म्हणाली, आपलं स्वप्न खरं झालं बघ. पण माझ्या मनात मात्र शंकेची पाल चुकचुकत होती. मला काही हे सगळं खरं वाटत नव्हतं. तो एक मध्यम आकाराचा जुना वाडा होता, एका विस्तीर्ण माळरानाच्या टोकावर वसलेला, जे माळरान एका चमचमणाऱ्या तलावापर्यंत पसरलेलं होतं. एका बाजूला घनदाट अरण्याची भिंत होती, झाडांचे जाडजूड बुंधे आणि एकमेकात गुंतलेल्या फांद्या. त्या इतक्या दाट होत्या की त्यांनी जवळजवळ सर्व प्रकाश अडवून धरला होता. जणू बाहेरील जगापासून आमचा संबंध तोडण्यासाठीच ती नैसर्गिक तटबंदी उभारली होती. दुसऱ्या बाजूला मैलोनमैल कोणी शेजारी पाजारी नव्हतं. जणू आम्ही आमच्याच एका वेगळ्या एकाकी जगात पाऊल ठेवलं. आमचा 7 वर्षांचा मुलगा गौरव वाड्याच्या बाजूच्या सुबक बागेतील लाकडाचे झोके पाहताच उजळून निघाला. एक शब्दही न बोलता तो धावत सुटला आणि त्याच्या हसण्याचा आवाज एखाद्या वाऱ्यावर वाजणाऱ्या पवनघंटीसारखा त्या मोकळ्या जागेत घुमू लागला. पहिल्या दृष्टिक्षेपात सर्व काही परिपूर्ण वाटत होतं. वाडा जुना होता, पण नुकताच त्याची डागडुजी केलेली होती. त्याच्या झिजलेल्या दगडी भिंतींना जणू नवजीवन मिळालं होतं आणि उंच खिडक्यांमधून दुपारचा सोनेरी प्रकाश आत येत होता. फरशीला ताजं पॉलिश केल्याने ती चमकत होती. भिंतीवर रंगांचे ताजे थर होते आणि लाकडी भुसा व वार्निशचा मंद सुगंध अजूनही हवेत दरवळत होता. हे सगळं या वाड्याला पुन्हा उभं करण्यासाठी घेतलेल्या मेहनतीची शांतपणे आठवण करून देत होतं. आमची 1 वर्षाची मुलगी जुई सुजाताच्या कुशीत होती. तिने तिच्या आईचा शर्ट घट्ट धरला होता आणि उंच छताकडे तोंड उघडून आश्चर्याने पाहत होती. सुजाता माझ्याकडे एका सूचक हास्याने वळली, जणू काही म्हणत होती, तुम्ही ही संधी सोडणार नाही, नाही का? मी फक्त खांदे उडवले आणि अवघडलेपणाने हसलो. निर्णय तर आधीच झाला होता.
काही दिवसांपूर्वी मला एका एजन्सीकडून अचानक फोन आला होता. त्यांना एका कुटुंबाची गरज होती जे शहराबाहेरील एका वाड्यात ताबडतोब राहायला जातील आणि त्याची काळजी घेतील, ज्यात साफसफाई आणि सामान्य देखभालीचा समावेश होता. पगार माझ्या मागच्या नोकरीपेक्षा दुप्पट होता आणि माझ्यासारख्या माणसासाठी ज्याची नोकरी गेली होती आणि जो आठवड्यांपासून काम शोधत होता, हा एक चमत्कारच होता. पण या सगळ्या व्यवहारात काहीतरी विचित्रपणा होता खरा. मी या वाड्याशी संबंधित एकाही व्यक्तीशी बोललो नव्हतो, ना मालकाशी ना आधीच्या कर्मचाऱ्यांशी. मी फक्त एका वकिलाशी बोललो होतो, जो माझ्या दारात आला, माझ्याकडून 5 वर्षाच्या करारावर सही करून घेतली आणि मग गायब झाला. म्हणजे मला तो पुन्हा कधी दिसलाच नाही, त्याचा कधी पत्ताही लागला नाही. एजन्सीने फक्त इतकंच सांगितलं होतं की चावी दाराबाहेरच्या पायपुसणीखाली ठेवली असेल आणि खरंच ती तिथेच होती. सर्वात विचित्र गोष्ट, मी नोकरी स्वीकारताच माझ्या बँक खात्यात 5 लाख रुपये सायनिंग बोनस म्हणून जमा झाले. हे सगळं खूप सोपं वाटत होतं आणि खूपच अविश्वसनीय. पण सुजाता आणि मुलांकडे पाहून जे आधीच इथे रमले होते, मी मागे हटू शकत नव्हतो. एव्हाना दुसरा कोणता पर्यायच नव्हता. वाडा आतून सुसज्ज होता. जुन्या जगाचं सौंदर्य आणि आधुनिक सोयी यांचा सुरेख मिलाप. मुख्य दिवाणखान्यात भिंतीवर एक मोठा फ्लॅट स्क्रीन TV सुद्धा होता. पण माझं लक्ष वेधून घेतलं ते त्याच्या बाजूला ठेवलेल्या जुन्या सागवानी रेडिओने. दुसऱ्या काळातला हा एक अवशेष, ज्याच्यामधलं मोठं बटन घासून गुळगुळीत झालं होतं आणि त्याची जीर्ण झालेली पॉवर कॉर्ड निरुपयोगीपणे मागे लटकत होती. मी त्यावर हात फिरवला. सहजच ते बटन फिरवलं आणि परत ठेवलं. तो एखाद्या चालत्या उपकरणापेक्षा शोभेची वस्तू जास्त वाटत होता, पण त्यात काहीतरी खटकत होतं. तो तिथे चुकीच्या जागी ठेवल्यासारखा वाटत होता. वाड्यात एकूण 5 बेडरूम होत्या, 4 तळ मजल्यावर आणि एक वरच्या मजल्यावर, जी कदाचित मालकाची मुख्य खोली असावी. त्या खोलीचे 2 मोठे दरवाजे मात्र घट्ट बंद होते. मुख्य खोलीच्या प्रवेशद्वाराजवळच एक टेबल होतं, ज्यावर एक लहान नाजूक कोरीवकाम केलेली हस्तदंती पेटी होती. मी ती उघडली तेव्हा ती रिकामी होती. आत फक्त धुळीचा एक पुसटसा थर होता.
जो हे सुचवत होता की त्यात कधीतरी चावी ठेवली असावी. एजन्सीने स्पष्ट सांगितलं होतं, त्या मुख्य खोलीला कोणत्याही साफसफाईची किंवा देखभालीची गरज नाहीये. आम्ही इतर खोल्या वापरू शकत होतो, पण ती एक खोली पूर्णपणे वर्ज्य होती. मी जेव्हा का असं विचारलं तेव्हा उत्तर संक्षिप्त आणि अस्पष्ट होतं. फक्त तुमच्या कराराच्या अटींचं पालन करा. माझी अस्वस्थता बाजूला सारून मी आणि सुजाताने दिवसभर सामान लावलं आणि वाड्याला घर बनवण्याचा प्रयत्न केला. गौरव एका खोलीतून दुसऱ्या खोलीत सहजपणे फिरत होता, तर जुई डोळे विस्फारून शांतपणे आईला चिकटून होती. रात्री जेवण झाल्यावर आम्ही झोपायचं ठरवलं. सुजाता झोपायला गेली तर मी बाहेरच्या वरांड्यात सिगरेट ओढण्यासाठी थांबलो. मी खुर्चीत मागे टेकलो होतो, तेवढ्यात गौरव हातात काहीतरी घेऊन माझ्याकडे धावत आला. माझा दात पडला, तो पुटपुटला आणि त्याच्या तळहातावर असलेला तो छोटा दात मला दाखवला. दात पडला का मित्रा? मी किंचित हसून विचारलं. परीसाठी काही इच्छा मागितलीस का? नाही बाबा, माझी मैत्रीण चारू म्हणते ते सगळं खोटं असतं. ती म्हणाली यापेक्षा एक चांगला मार्ग आहे. तो म्हणाला. तो कोणता? मी अर्धवट कुतूहलाने विचारलं. ती म्हणते, जर तू तुझा दात जमिनीत पुरलास, गौरव बागेकडे पाहत म्हणाला, तर त्याच जागी काहीतरी चांगलं उगवतं. मी कोरडं हसलो. तुझी मैत्रीण हुशार दिसते, चल करून बघूया. बागेत जिथे गाजर, टोमॅटो आणि मिरच्या लावल्या होत्या तिथे आम्ही उभे होतो. गौरवने खाली वाकून बोटांनी एक छोटा खड्डा खणला. मनातल्या मनात काहीतरी प्रार्थना पुटपुटली. तो दात आत ठेवला आणि काळजीपूर्वक मातीने झाकून टाकला. आत आल्यावर मी त्याला शुभरात्री म्हटलं आणि माझ्या खोलीकडे निघालो. माझी पाठ उशीला लागताच थकव्याने मला घेरलं. मला कळायच्या आतच मी झोपी गेलो होतो. मला माहीत नाही किती वाजले होते जेव्हा मला जाग आली. डोळे उघडले तेव्हा खोलीत किर्र अंधार होता आणि मला क्षणभर कळलंच नाही की मला कशामुळे जाग आली. तोपर्यंत मी तो आवाज पुन्हा ऐकला. बेबी मॉनिटरमधून एक खरखरीत आवाज येत होता. श्श्श, तिला उठवू नकोस, तो ऐकतोय. माझ्या पाठीच्या कण्यातून एक थंड शिरशिरी गेली. मी हळूच उठून बसलो. माझं शरीर तारटलं होतं.
हृदयाचे ठोके कानात घुमत होते. त्यानंतर baby monitor पुन्हा खरखरला. तिचे हात किती लहान आहेत, किती मऊ, पकडायला किती सोपे. मी ताडकर अंथरुणावरून उठलो आणि हॉल ओलांडून जुईच्या खोलीकडे धावलो. माझा श्वास घशात अडकला होता, पण मी तिच्या पाळण्याजवळ पोहोचताच सुटकेचा निश्वास सोडला. ती गाढ झोपलेली होती. मी स्वतःला सावरत पुढे गौरवच्या खोलीत डोकावलं. तोही पांघरुणात शांत झोपला होता. काहीच विचित्र नव्हतं. माझ्या मनाचा खेळ असेल असं मी स्वतःला समजवलं. तणावामुळे असेल असंही म्हटलं. मी गौरवच्या खोलीचा दार बंद केलं आणि हॉलकडे वळलो. आणि त्या क्षणी ठाफ, एका प्रचंड मोठ्या आवाजाने संपूर्ण वाडा हादरला. जणू कोणीतरी समोरच्या दारावर घणाने प्रहार केला होता. जो आवाज इतका मोठा होता की क्षणभर माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. कोण असेल यावेळी? भीतीने माझं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. मी दबक्या पावलांनी समोरच्या दाराकडे गेलो. प्रत्येक पावलागणी हवा जड होत होती. दाराला लागून असलेल्या खिडक्यांमधून बाहेर पाहण्याचा प्रयत्न केला, पण काचेवर दाट धुकं जमलं होतं, ज्यामुळे बाहेरचं काहीच दिसत नव्हतं. पुन्हा एकदा ठाफ. मी एक खोल श्वास घेतला, दाराची कडी घट्ट धरली आणि एका झटक्यात दार उघडलं. समोरच्या पोर्चवर फक्त भयान शांतता होती. रात्रीची हवा थंड आणि दमट होती, ज्यात मातीचा वास मिसळला होता. मी रिकाम्या पायऱ्या, त्या पलीकडचा रस्ता आणि वाड्याच्या कडेला उभी असलेली उंच झाडी पाहिली. तिथे कोणीही नव्हतं. मग माझी नजर बागेकडे गेली, झोक्यांकडे. माझ्या अंगावर सरकन काटा आला. तिथे 3 झोके होते. दोन्ही बाजूचे झोके पूर्णपणे स्थिर होते, वाऱ्यानेही न हलणारे. पण मधला झोका तो हलत होता. तो नुसता हलत नव्हता, तो प्रचंड वेगाने झोके घेत होता, पुढे मागे पुढे मागे, आणि त्याचा वेग सतत वाढत होता. मी एक पाऊल पुढे टाकलं आणि माझा श्वासच रोखला गेला. तो झोका इतक्या सहजतेने हवेत झेपावत होता की त्याचे झोके मोठे होत होत वरच्या दांड्यापर्यंत पोचले होते. आणि मग तो पूर्णपणे उलटला. तो झोका वरच्या दांड्याभोवती पूर्ण फिरला. त्याच्या साकळ्या नैसर्गिकरित्या पिळवटल्या गेल्या आणि एका क्षणासाठी तो उलटा लटकला. आणि त्या क्षणी मी ते ऐकलं, एक आवाज.
एका लहान मुलाच्या आनंदी किंकाळीचा तो आवाज त्या रिकाम्या बागेत घुमला. खेळकर पण अंगावर काटा आणणारा. मी जागीच गोठलो. हृदयाची धडधड वाढत होती. तो झोका त्या अशक्य वर्तुळ पूर्ण करून परत खाली आला. हे सगळं माझ्या डोक्यात शिरण्याआधीच माझ्या मागून एक आवाज आला आणि मी दचकलो. काय करताय तुम्ही इथे यावेळी मिहीर? मी मागे वळून पाहिलं तर सुजाता दारात उभी होती. थंडीमुळे तिने अंगाभोवती शाल घट्ट लपेटलेली होती. मी काहीही न बोलता झोक्याकडे बोट दाखवलं. तिने माझ्या नजरेच्या दिशेने पाहिलं. मग ती माझ्याकडे वळून म्हणाली, काय बघू? मी झटकन मागे वळून बागेकडे पाहिलं. तो झोका स्थिर होता, पूर्णपणे स्थिर. तिन्ही झोके शांतपणे लटकत होते. ना वेगाने झोके, ना अशक्य वर्तुळ, ना कोणती किंकाळी. सुजाताने एक उसासा टाकला. तुम्ही खूप थकला आहात. ती माझा हात धरत म्हणाली, आत चला, नाहीतर थंडीने गारठून जाल. मी तिच्यासोबत आत आलो, पण माझी नजर सतत मागेच होती. आम्ही आत पाऊल ठेवताच दार माझ्या मागे बंद झालं आणि मी वळून पाहिलं तर सुजाता तिथे नव्हती. मी एक क्षणही नजर हटवली नव्हती, तरी ती गायब झाली होती. आमची खोली तर 15 फूट लांब होती. ती इतक्या लवकर अदृश्य कशी होऊ शकते? कर. वरच्या मजल्यावरून बंद खोलीच्या दिशेने एक लाकडी फळी वाजल्याचा आवाज आला. माझ्या पोटात भीतीचा गोळा आला. मी हळूच आमच्या खोलीच्या दिशेने चालत गेलो आणि उघड्या दारातून आत पाहिलं तर सुजाता तिच्या बाजूला गाढ झोपली होती. माझं डोकं चक्रावून गेलं आणि त्या क्षणी तो आवाज पुन्हा आला. अचानक हवेत एक तीव्र खरखराट झाला आणि कोपऱ्यातल्या त्या जुन्या रेडिओमधून एक आवाज ऐकू आला. माझी लहानगी जुई रडत होती. तिचे हुंदके त्या थंड रिकाम्या हॉलमध्ये घुमत होते. आणि मग मी दुसरा आवाज ऐकला, मधाळ, गोड, जणू तिला शांत करण्याचा प्रयत्न करीत होता. पण त्या आवाजाच्या सुराने माझ्या अंगावर काटा आला. बाळ, माझं सोनूल, शांत हो. तो आवाज श्वास रोखून धरल्यासारखा हळुवारपणे म्हणाला. सगळ्या घराला उठवायचं नाही ना आपल्याला, हो ना? मी त्या जुन्या रेडिओकडे पाहिलंही नाही. माझे पाय आपोआप जुईच्या खोलीकडे धावले. मी खोलीत पोहोचलो आणि जागीच थिजलो. पाळणा रिकामा होता.
हृदय जोरजोरात धडधडत होतं. मी प्रत्येक इंच जागा तपासली, ती कुठेच नव्हती. खोली रिकामी होती आणि जमिनीवर जुईचं आवडतं खेळणं, एक छोटा अस्वल, त्याचे डोके फाडून वेगळे केलेले पडले होते. रेडिओमधून जुईचा रडण्याचा आवाज अजूनही येत होता, पण आता तो अस्पष्ट, दूरवरून आल्यासारखा वाटत होता. आणि मग दुसरा आवाज आला, हळू पण स्पष्ट, पावलांचा. मंद, स्थिर आणि ठरवून टाकल्यासारखी पावलं. ती पावलं वरच्या मजल्यावरच्या जिन्यावरून चढत होती. प्रत्येक पावलागणिक घर शांत होत होतं, जुईचं रडणं कमी होत होतं, पावलांचा आवाज हळू होत होता आणि मग वरच्या अंधारात सगळं काही विरून गेलं. मी काही क्षण स्तब्ध उभा राहिलो. मग माझ्या मनात वीज कडाडली आणि मी जिन्याकडे धावलो. मी वर पोहोचलो तेव्हा त्या बंद खोलीच्या दोन दारांच्या फटीतून प्रकाशाची एक अंधुक तिरीप बाहेर येत होती. पण माझं लक्ष वेधून घेतलं ते त्या बाजूच्या टेबलावरच्या त्या लहान हस्तदंती पेटीने, जी आता एक विचित्र हिरव्या रंगाने चमकत होती. मी तिच्याकडे खेचला गेलो. मी हळूच पेटीचं झाकण उचललं. आत एक जुनी लांबट चावी होती, जड आणि कोरीव, स्पष्टपणे समोरच्या बंद दारासाठीच बनवलेली. थांब, मनानं एक धोक्याची सूचना चमकवली, पण माझ्या डोळ्यांसमोर फक्त जुई होती. माझे हात थरथरत होते. मी ती चावी कुलपात घातली आणि फिरवली. क्लिक असा आवाज आला. मी दाराच्या हँडलवरची पकड घट्ट केली, एक दीर्घ श्वास घेतला आणि दार ढकललं. चस. एक बर्फाळ कुबट वासाची वाऱ्याची झुळूक दारातून बाहेर आली आणि माझ्या मागचं दार धडाम करून जोरात आपटलं गेलं. मी आता पूर्ण अंधारात बुडालो होतो आणि शेवटी जी गोष्ट मी ऐकली ती म्हणजे त्या खोलीच्या आतून आलेलं एक ओलं घरघर करणारं हसू.